लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सप्तशृंग गडावर मुसळधार पावसाला सुरुवात झालेली असून मुसळधार पावसामुळे गडावर जाणारे रस्ते संपूर्णपणे जलमय झालेले आहे. वणी गडावरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनधारकांना यामुळे मोठी कसरत करावी लागते. गेल्या अर्धा ते पाऊण तासापासून जोरदार मुसळधार पावसाला वणी गडावर सुरुवात झालेली आहे. घाटमाथ्यावरून जाणाऱ्या रस्त्यावर कोसळणारे धबधबे आणि रस्त्यावर वाहणाऱ्या पाण्यामुळे वाहनधारकांना मोठी तारेवरची कसरत करावी लागते. दरम्यान संपूर्ण नाशिक जिल्हा अजूनही दमदार पावसाच्या प्रतीक्षेत असून जिल्ह्यातील काही भागात पावसानं जोरदार कमबॅक केलेला आहे. वणीतील सप्तशृंग गडावर गेल्या अर्ध्या ते पाऊण तासापासून जोरदार धुवाधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे भाविक व्यावसायिकांची तारांबळ जरी उडाली असली तरी शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. हेमंत हडस, nashik news, सप्तशृंगगड.